जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना या शाहिराचा मानाचा मुजरा. जर या महाराष्ट्र भूमीत छत्रपती शिवराय जन्मास आले नसते तर काय घडलं असतं? काशी की कला जाती, काशी की कला जाती, मथुरे में बसती जन्नत. शेर शिवाजी ना पैदा होते तो सबकी हो जाती सुन्नत. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुण प्रारंभे. डफवर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफवर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचे गातो गुणगान जी हाजी.
शिवप्रभूचे गात गुणगान जी राजी जी, शिवप्रभूचे गात गुणगान जी राजी जी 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 जी.
आदिनमन साधू संताला, आदिनमन साधू संताला, रामदासाला एकनाथाला एकनाथाला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, आज गातो शिवचरित्राला. शाहीर गायकवाड गात पहाड्याला गा.
गात पवड्याला जी राजी जी, गात पवड्याला जी राजी जी, गात पवड्याला जी राजी जी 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 जी.
किल्ले कोंढाणा, किल्ले कोंढाण्याच्या पायथ्याशी येतात तानाजी मालुसरेंनी आपला वेश बदललाय, पोशाख गोंधळाचा केलाय. सोबत आपले बंधू सूर्याजी मालुसरे यांच्या गळ्यामधील संभाळा अडकवलाय आणि किल्ले कोंढाण्याची माहिती घेण्यासाठी कोळीवाड्याला कोळीवाड्याला येतात. कोळ्याच्या दोन पोऱ्यांनी त्यांना पाहिलं, एकाचं नाव विठ्ठल, दुसऱ्याचं गोट्या. ही पोरं थेट खंडोजी नायका जाऊन काय सांगताय? नाही अहो नाही, गोंधळी आलाय गोंधळी. हे संभाटण्याच्या बांबटणे सांभळान भांबळान सांभळान भांबळान वाजवायचे. नाईक उठून उभे राहिले. जगदंबे जगदंबे, तुम्ही आमच्या नवसाला पावलात, आम्ही मात्र तुमचा गोंधळ घालू शकलो नाही. आज अष्टमीची रात्र, पावा तरी गोंधळी का नायकाला बोशा केला, पगडी अडकवली, वाड्याबाहेर जाऊन बघतोय का काय? बाप रे, गोंधळी भळवता गडी जबरदस्त आहे, नाही भळवता पोशाख गोंधळात. विचरुंद्र बाबा राम राम <laughs> राम राम. कुठून आलात? आलो होतो तुळजापुराहून. कुठं आणि घालावत? आलो होतो जागर गोंधळाला, रात्र झाली म्हणून मुक्कामी आलोय कोळीवाड्याला. गोंधळ घालाल? अरे दिली संधी तर घालू की गोंधळ.
तेवढ्याचसाठी आलोय. गोंधळीची मार्मिक भाषा कोळ्याला कळली नाही. हा हा म्हणता वार्ता पसरली, गोंधळी आलाय गोंधळे. गोंधळीच्या पद्धतीनं चौक भरण्यात आला. आई जगदंबे बेल भंडार उधळला. आई उधळ गोंधळी गोंधळी नामी आंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
अरे गोंधळी गोंधळी नामी देवीच गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी.
तुमच्या गावाला येऊ, तुमच्या जत्राला येऊ, दहा पाच घाला जेऊ, तुमच्या गोंधळाला येऊ.
दहा पाच घाला जीव तुमच्या गोंधळाला येऊ. दहा पाच घाला जीव तुमच्या गोंधळाला येऊ.
मालुसरे म्हणतायत या शांत बसलेल्या कोळ्यांना थोडासा चिमटा काढून पाहावा. म्हणून मालुसरे काय म्हणतायत, अरे कोळीवाड्यावर घातलाय गोंधळ, जरा ऐका तुम्ही मंडळी, अरे ऐका तुम्ही मंडळी ना आम्ही शिवबाच गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
तरी सुद्धा कोळ्यांच्या कानावरच्या माशा उठल्या नाहीत. मालुसरे म्हणतायत ह्यांना जरा मुस्काटात मारून पाहा. म्हणून वीर काय म्हणतोय, कशी झोप कशी झोप लागली मर्दाला, लागली मर्दाला, लागली मर्दाला, माझ्या बहिणी द्याचा दुश्मनाला लाज पाहिजे मिशा बहिणाला. ही जरी हनवणी असता लुगडी आला, ही जरी हनवणी असता लुगडी आला, फरा देतो फर्रा बांगडी आला. संशय आला कोहळ्याला, संशय आला कोहळ्याला, बोलावून घेतलं गोंधळ्याला, विचारलं नावा गावाला, गोंधळी काय बोलाला. तहानाजी म्हणती देहाला, तहानाजी म्हणती देहाला, सूर्याजी आहे सांभाळाला, किल्ल्याची माहिती घेण्याला, म्हणून आलं कोळी वाड्याला. कोळी
कोळी वाड्याला जिरा जी जी, कोळी वाड्याला जिरा जी जी, कोळी वाड्याला जिरा जी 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 जी.
संभाजी नाईक या देहाचं नाव तानाजी मालुसरे, सोबत माझे बंधू सूर्याजी मालुसरे. तर राजांचा सांगावा आहे, आजच्या रात्री हा कोंढाणा स्वराज्यात सामील झाला पाहिजे. बोला, सहाय्य कराल का नाही? नाईक म्हणतायत, मालुसरे हा कोळीवाडा या हिंदवी स्वराज्यासाठी आपले प्राणही अर्पण करील. हर हर
महादेव.
तानाजी मालुसरेंनी कोळ्यांना सहाय्य करून पुन्हा आपल्या पथकात आले. पथकात आल्यावर यशवंती नावाची घोरपड बाहेर काढली, तिची हळदी कुंकवाने यथासांग पूजा करण्यात आली. यशवंतीला हाती धरलं. तानाजी म्हणतायत, यशवंती, आजपासून गडावर जाण्यासाठी तू आम्हाला अनेक वेळा मार्ग दिला, अगं म्हणूनच तर तुझं नाव यशवंती ठेवण्यात. आज अष्टमीची रात, आज मध्यरात्री पर्यंत आम्ही गडावर गेला पाहिजे. चल.
यशवंती वर गडावर चाल. यशवंतीला काय दिसत? तो भयानक काळ, तो काळ आपला जबडा पसरून उभा आहे, तो काळ आपल्या मालकाला खाणार आहे. एवढं सांगण्याकरता यशवंती माघारी फिरली. परत येणार यशवंतीला मालुसरे म्हणतात, ए यशवंती, का बरा झाली? तो काळ तुला दिसला, तो काळ मला खाणार आहे. तो काळ मला खाण्यापूर्वी तुझी खांडोळी केली जाईल. पाठीमागं फिर. आपल्या मालकाचा करारी आवाज ऐकून यशवंती माघारी फिरली. यशवंतीने काम फत्ते केलं, मावळा गडावर चढला. तीनशे साठ मावळे गडावर पोहोचले. आणि अशा विपरीत घडतंय मंडळी, विपरीत घडतंय. दोर कड्याला घासू लागला, दोर कड्याला घासू लागला आणि दोर कड्याला घासून तुटला गेला. लटकलेले सात मावळे दरीत कोसळून ठार झाले. तानाजी म्हणतायत, सूर्याजी दोर तुटला म्हणून थांबू नका, कल्याण बाजूने जा, कोणी सहाय्य करी, आम्ही गडावर हल्ला करू. हरे हरे
महादेव.
इकडे गडावर कुणी पठाण आहे, कुणी राजपूत आहेत, कुणी मुघल आहेत. काही लोक गाढ झोपेत, काही लोक दारू पिऊन झिंगली आहेत, तर काही लोक त्या हरिहर श्रीकृष्णाच्या नामस्मरणात दंग आहे. तिलक काला रे, तिलक काला रे काला, जरा मटके संभाल बीज बहाला.
तिलक काला रे काला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला.
तिलक काला रे काला, जरा मटकी संभाल बीज बहाला.
तिलक काला रे काला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला.
अरे एक दोन तीन चार, तेरे मटके में तेरे मटके में डाला मसाला मसाला. तिलक काला रे काला, जरा मटकी संभाल बीज बहाला.
तिलक काला रे काला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला.
एवढ्यात राजपूत कुळात जन्मास आलाय, सत्ताला भोगायला मिळावी म्हणून धर्मांतरी झाला असा नीच उदयभान त्या ठिकाणावर निसटलाय. थेट कमल कुमारीच्या रंगमहालात गेलाय. ज्याला या बदमाशानं धोक्यानं पळवून आणलं होतं. तिच्या रंगमहालात जात असताना उदयभानानं थोडी घेतलीये दारूच्या अवस्थेत. तो उदयभान त्या कमल कुमारीला म्हणतोय कसा, <laughs> आओ आओ मेरी बेगम, कौन आता है यहाँ, किसकी हिम्मत है? हाँ, सुना था भगवान कृष्ण ने द्रौपदी को बचाया, यहाँ कोई कृष्ण नहीं आएगा, किसकी हिम्मत है? अरे तुझा बाप फसले. रक्तानं माखलेली तलवार पाहतात उदयभानाची उतरली. उदयभान विचार करू लागला, या मालिक परवरदिगार, हे कोण सैतान असेल, इथं कसा आला असेल? विचारून रे बाबा, कुठून आलास?
या तुटलेल्या कड्यावर या मालिक बरोबर निघाला. हे सूर्य एकाला प्रत्यक्ष यामलाही भीती वाटावी. हा निधड्या छातीचा वीर कोण असेल? नाव तर विचारू बाबा. नाम क्या है तेरा? अरे भगव्या झेंड्याचा शिपाई तान्हा मालुसरे. जय भानानं तानाजीला फितूर करण्यासाठी काय म्हणलं? पण उदयभान तानाजी मालुसरे त्याला फितूर झाला नाही. तानाजी मालुसरे त्याला काय म्हणतायत? अरे कुत्र्याला भाकरी टाकल्या कुत्रा गोंडा घोडत जातो. ही अवलाद आमची नाही. भगव्या झेंड्याचा शिपाई असल हिंमत तर ये चाल करून. वाहरतानाव जेव्हा त्यांनी केला, वाहरतानाव जेव्हा त्यांनी केला, जेव्हा त्यांनी केला, जेव्हा त्यांनी केला, एका मागे एक हल्ल्याला, एका मागे एक हल्ल्याला, तानाजीच्या तोडलं ढालीला, तोडलं ढाल.
तोडलं ढालीला जिरा जी जी, तोडलं ढालीला जिरा जी जी, तोडलं ढालीला जिरा जी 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 जी.
ढाल तुटली म्हणून तानाजी थांबले नाही. कमरेच्या काढून पेल्याला, कमरेच्या काढून पेल्याला, हाताला त्याला गुंडाळीला, पेल्यावर घेतो वाहराला, तानाजीचा हात उडवीला, हात
हात उडविला जिरा जी जी, हात उडविला जिरा जी जी, हात उडविला जिरा जी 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 जी.
रक्तान वीर नहाल्याला, रक्तान वीर नहाल्याला, इंच इंच जखमा अंगाला, इंच इंच जखमा अंगाला. देह रक्ताना नाहून निघालाय, हात शरीरापासून अलग झालाय. आणि अशा त्या उदय भानाची समशेर तानाच्या पोटात आर पार शिरली. तलवार बाहेर काढता तानाचा देह रक्ताच्या थारोळ्यात पडलाय मंडळी. आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाच्या देहाला हा उदयभान लात मारून म्हणतोय का, उठ मरगठ्ठे, हमसे टकराता है हमसे. हे दृश्य ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं पाहिलं. त्या ऐंशी वर्षाच्या शेलार मामाच्या उदयभानाला काय म्हणत आहे? ए वड्या वगरीच्या अवलादी, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माझ्या लेकराला लात मारून चालला कुठे रे हिजड्या? हिंमत असेल तर या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल करून ये. मामानं मारलं उड्डाणाला, मामानं मारलं उड्डाणाला, मारलं उड्डाणाला, मारलं उड्डाणाला, कट खाऊन केलं वाराला, कट खाऊन केलं वाराला, उभा चिरलं उदय भानाला, उदय भान.
उदय भानाला जिरा जी जी, उदय भानाला जिरा जी जी, उदय भानाला जिरा जी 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 जी.
छातीवर मामा बसली आला, छातीवर मामा बसली आला, दातानं फोडलं नरडीला, फोडलं
फोडलं नरडीला जिरा जी जी, फोडलं नरडीला जी जी बोल नरडीला जी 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 जी.
उदयभान खडा झाला. इकडे मावळ्यामध्ये वार्ता पसरली. तानाजीनं देह टाकला. मावळे हातातल्या तलवारी टाकून पळून जाऊ लागले. पळून जाणाऱ्या मावळ्यांना उद्देशून सूर्याजी काय म्हणतायत? अरे तुमचा बाप मरून पडला म्हणून पळता का रे भेकणार नऊ? हिम्मत असेल तर लढून मरा, नाही तर कड्यावर ना खाली उड्या खाऊन मरा, कारण खाली जाणारा दोर मी केव्हाच कापलाय. मावळे पुन्हा लढू लागले. इकडे पठाणामध्ये वार्ता पसरली. उदयभान खलास झाला. तलवारी टाकल्या, शरणागती पत्करली, गड काबीज झाला, गवताची गंजी पेटवली. इशारा देण्यात आला माझ्या राजांना, शिवछत्रपती शिवाजी महाराजांना. राजे महासाहेबांबरोबर मनोरी सज्जात बसले होते. राजे काय म्हणतायत? महासाहेब गवताची गंजी पेटली, याचा अर्थ तानानं गड घेतला, येतो आम्ही. हे राजानं मुजरा केला. कृष्णा घोडीला टाच मारली, घोडदौड सुरू झाली थेट कोंढाण्याच्या दिशेने. पण इकडं गडावर गडावर भलतच घडतंय मंडळी, भलतच घडतंय. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाच्या देहाला सूर्याजना मिठी मारली. दादा दादा काय करून घेतलं? अरे काय सांगू वहिनीला? वहिनी कपाळी कुंकू लावू नका. कुठल्या तोंडानं सांगू र दादा, कुठल्या तोंडानं सांगू? एवढ्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाच्या देहाला सूर्याजना मिठी मारली. ताना लेकरा काय करून घेतलं? अरे बाळ रायबाने विचारलं माझा आबा कुठे आहे, तर त्याला काय सांग? दारात मांडव साचलाय, वराडी मंडळी येऊन बसली. अरे रायबाच्या अंगाला हळद लागली. आणि अशात कुणी विचारलं लग्नात वरबाप कुठे, तर काय सांगू? राजा आलं तर कुठल्या तोंडानं सामोरं जायचं आम्ही? एवढ्या राजे गड सोडून वर आले. राजांना काय दिसत? गडावर भगवा ध्वज फडकतोय, मात्र मावळ्यांच्या मानाखाली पडले. कुणाच्याही चेहऱ्यावर आनंद आहे. राजांच्या दृष्टीस तो रक्तात पडलेल्या तानाचा देह दिसला. राजांना हंबरडा फोडला मंडळी, हंबरडा फोडला. ताना ताना तुम्ही सुद्धा आम्हाला सोडून गेला. जगदम जगदम, या हिंदवी स्वराज्यासाठी आणखीन किती प्राणांचं बलिदान द्यावं लागेल, या भगव्या ध्वजाला आणखीन किती रक्त द्यावं लागेल. त्या पुरंदरावर माझा मुरारबाजी गेला, त्या पावनखिंडीत माझे बाजी प्रभू गेले, आणि या कोंढाण्यावर तुम्ही गेलात ताना, तुम्ही गेलात. जगदम जगदम, या चौसष्ट कवड्यांच्या माळेतील एक कवडी आज ओघळली. मावळ्याने उठा, डोळे पुसा, रडू नका. अरे लढता लढता माझा सिंहासारखा दाणा गेला. आजपासून, आत्तापासून या गडाचं नाव बदललं. गड आला पण माझा सिंह गेला. गडाचं नाव सिंहगड, सिंहगड, सिंहगड. मावळे संघटित झाले, सजवले भाले, रक्ताने लाल, रक्ताने लिहिला अमर इतिहास,
रक्ताने लिहिला अमर इतिहास,
रक्ताने लिहिला अमर इतिहास.
रक्ताने लिहिला अमर इतिहास.
शाहीर गायकवाड गात पहाड्यास जिरहाजी,
शाहीर गायकवाड गात पोवाड्यास जिराजी जी, शाहीर गायकवाड गात पोवाड्यास जिरा जी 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 जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे, झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले आमले.
जिर रामादाजी, जिर रामादाजी, जिर रामादाजी. हे हे हे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. शीघ्र.